आणि त्यांच्या भिक्खूची प्रसन्नता. म्हणजे मल्ल लोक एकत्र येतात भगवंताच्या दर्शनासाठी, त्याचा हा भाग इथं सांगितलेला आहे. तथागताच्या आदेशानुसार आनंदाकडे मल्लकडे आनंद जातात आणि ही घटना सगळी त्या मल्ल लोकाला सांगतात. की भगवंत पाठच्या भागात म्हणला की मल्ल लोकाला म्हणजे तू जाऊन सांग, म्हणून तथागताचं महापरिनिर्वाण होतं आणि महापरिनिर्वाण झाल्यानंतर तथागताचं महापरिनिर्वाण सांगण्यासाठी आनंद मल्ल लोकाकडे ही बातमी सांगायला जातात. आणि जेव्हा ही घटना समजली तेव्हा स्त्रिया, पुरुष किंवा कुमारिका, जे भगवंताला मानणारे जो समाज आहे, जो मानव आहे, तो भगवंताच्या मानाला मानतात, ते त्या भगवंताचं सगळं दुःख व्यक्त करत असतात. सगळे लोक खिन्न होतात, दुःखी होतात, कष्टी होतात की भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. जेव्हा आनंद ही मल्ल लोकाला बातमी सांगतात त्यावेळेस, आणि त्याच्यामुळं सगळा परिसर हा दुःखमय होतो आणि खूप शांतता पसरते. की साहजिकच आहे ना की भगवंताचं जेव्हा महापरिनिर्वाण होतं की त्यामुळे ह्या जगामध्ये जर शांततेचा जो धम्म सांगितला आहे बुद्धाने, त्यामुळे सगळ्याला याचं दुःख होतंय. म्हणून मल्लाचे जे लोक असतात ते एवढे दुःखी खिन्न होतात आणि शोक व्यक्त करत असतात दुःखाचा. आणि काही काही जे लोक असतात ते केस विस्कटून हात पसरून जमिनीवर गडबडा लोळून आपला शोक व्यक्त करत असतात. म्हणजे एवढं दुःख तिथल्या लोकांना होत असतं. त्याच्यानंतर कुमारी म्हणजे जे मुलं असतात, मुली असतात त्या पण, आणि ज्या स्त्रिया असतात त्या पण या भगवंताच्या महापरिनिर्वाणानंतर त्या दर्शनासाठी येत असतात आणि त्यांची अशी लाईन लागते. आणि मग आनंदा मनामध्ये विचार करतो की आपण ह्या मल्ल लोकाला एका एकाला पाठवण्यापेक्षा ही खूप वेळ जाईल. त्याच्या मनात विचार होतो आनंदाच्या की आता हे भगवंताचं महापरिनिर्वाणाला त्या शेवटच्या ज्या दर्शनासाठी हे मल्ल लोक येतात, पण एक एकट्याला जर आपण पाठवलं तर खूप वेळ जाईल. मग त्याच्या मनामध्ये असा विचार होतो की आपण प्रत्येकाचं कुटुंब कुटुंबाने या लोकाला भगवंताच्या दर्शनासाठी पाठवूया. आणि असा विचार केल्यानंतर मग सगळे मल्लई जे लोक हे कुटुंबा कुटुंबाने भगवंताच्या दर्शनाला येत असतात. मग अशी ती नियोजना तो आखतो. पुष्कळ भिक्खूच्या समेत पुढे नंतर त्या समयी पुष्कळ भिक्खूच्या समेत महास्थवीर काश्यप पावा ते कुशीनगर या मार्गाने यात्रा करीत असतात. हा महाकाश्यप स्थवीर हे तिकून पावावरून चालत येतात. भगवंताची बातमी कळते आणि पावावरून ते कुशीनगरपर्यंत 500 भिक्खू संघासहित चालत येतात.
आणि त्याच वेळी त्यांच्यासमोर एक नग्न परिवर्जक भेटतो. नग्न परिवर्जक म्हणजे जैन लोकांचा जो धर्मगुरू असतो ते लोकांचा परिवर्जक त्यांना ह्या काश्यपांना भेटत असतो, महाकाश्यपांना. तेव्हा पुढे त्यावेळी महास्थवीर काश्यपांना भेटल्याच्या नंतर त्यांची विचारपूस केली जाते त्या गुरुची की मित्रा, तू आमच्या गुरुंना ओळखत आहेस का? की एक दोघांची भेट झाल्यानंतर काश्यप त्यांना बोलतो की मित्रा, की आमच्या गुरुंना तू ओळखत आहे का? तर तो महापरिवर्जक म्हणतो जैनचा की हो, मी त्यांना चांगला ओळखत आहे आणि श्रमण गौतमाचे निधन झाले आहे, त्याला एक हप्ता झाला आहे. आणि भगवंताला एक हप्त्यापर्यंत ठेवतात, 7 दिवसापर्यंत मूर्ती महापरिनिर्वाण झाल्याही नंतर एक 7 दिवस ठेवतात, असा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि मग तो सांगतो की भगवंताला महापरिनिर्वाण होऊन त्यांचं 7 दिवस झाले आहे. त्याच्यानंतर तो म्हणाला, पुरे आता विलाप पुरे, आता शोक पुरे. पुढे एक त्याच्यामध्ये सुभद्रक नावाचा भिक्खू असतोय. आता सगळेच का सारखे नसतात. या महाकाश्यप भिक्खू संघामध्ये सुभद्र नावाचा एक भिक्खू असतोय आणि तो आता बाकीच्या लोकांना ही बातमी कळते तर खूप शोक करत असतात ना भिक्खू संघ, महाकाश्यप हे शोक करत असतात. तर त्याच्यामधला एक भिक्खू सुभद्र नावाचा म्हणतो, आता बस झाला, शोक करू नका, खूप झाला शोक करणं आता बंद करा, कारण आता आपल्याला उलट मोकळीकता भेटली आहे. तो असा म्हणतो, कारण आपण कसं, तो पुढे सांगतोय की आता शोक पुरे, आपण श्रमण गौतमाच्या निर्वातातून मुक्त झालो आहोत. म्हणजे त्याच्या मनाला असं वाटतं की आता भगवंताचा महापरिनिर्वाण झाला आहे, आपण या बंधनातून मुक्त झालो आहोत आणि आता काय तुम्ही शोक करू नका, कारण तुम्हाला हे सोबत नाही, कारण ह्या निर्बंधातून आपण खूप हैराण झालो होतो. म्हणजे तो एकटा झाला असेल. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतंय की ह्या धम्मामध्ये भगवंतानी धम्मामध्ये किती शिस्त लावली होती म्हणून. आणि या शिस्तीमध्ये काही असे लोक असतात की ते उल्लंघन करायला मिळत नाही, म्हणून ते लोक असे वाईट बोलत असतात. म्हणून हा सुभद्र भगवंताविषयी असा बोलत होता. परंतु आपल्या लक्षात आलं पाहिजे की हा असा बोलतोय, याचा अर्थ या संघामध्ये, धम्माच्या संघामध्ये किती शिस्त भगवंतानी लावली याच्यावरून आपल्या लक्षात येतं. आणि हे असे तथागताचे मोठे शिस्तीचे कठोर असे भक्त होते. आणि इथे हा भाग संपला आहे. आता आपला शेवटचा भाग आहे.